नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा आवक आलेली 1450 क्विंटलची, किमान दर आहे 6605 रुपये, कमाल दर आहे 7420 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7155 रुपये. बाजार समिती हिंगोली जात आहे गज्जर, आवक आलेली 400 क्विंटलची, किमान दर आहे 6900 रुपये, कमाल दर आहे 7400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये. बाजार समिती मुरुम जात आहे गज्जर, आवक आलेली 267 क्विंटलची, किमान दर आहे 7100 रुपये, कमाल दर आहे 7497 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7295 रुपये. बाजार समिती करमाळा जात आहे काळी, आवक आलेली 4 क्विंटलची, किमान दर आहे 8501 रुपये, कमाल दर आहे 8501 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8501 रुपये. बाजार समिती सोलापूर जात आहे लाल, आवक आलेली 29 क्विंटलची, किमान दर आहे 6100 रुपये, कमाल दर आहे 6900 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6600 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली 1794 क्विंटलची, किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7690 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7635 रुपये. बाजार समिती चिखली जात आहे लाल, आवक आलेली 283 क्विंटलची, किमान दर आहे 6425 रुपये, कमाल दर आहे 7413 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6920 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे आजचे ताजे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.